काँग्रेस सत्तेत आल्यास तुमची संपत्ती घुसखोरांना जाणार, मोदींचा काँग्रेसवर हल्लाबोल, तर मोदींचं वक्तव्य बालिशपणाचं असल्याची विरोधकांची टीका. उद्धव ठाकरेंनी मुख्यमंत्री व्हावं असं शरद पवार कधीच म्हणाले नव्हते. ठाकरेंच्या मुख्यमंत्रीपदाबाबत मुख्यमंत्री शिंदेंचा मोठा दावा, तर शिंदे खोटं बोलत असल्याचा ठाकरेंच्या शिवसेनेचा पलटवार. बारामतीत अपक्ष उमेदवाराला मिळालं तुतारीशी साधर्म असणाऱ्या ट्रम्फेटचं चिन्ह. ट्रम्फेटच्या तुतारी या मराठी अनुवादावर सुप्रिया सुळेंचा आक्षेप, मतदारांमध्ये संभ्रम निर्माण होण्याची शक्यता. सांगलीत महाविकास आघाडीत बंडाळी, विशाल पाटलांचा अर्ज कायम. सांगलीत काँग्रेस संपवण्याचा कट रचणाऱ्याचं नाव काही दिवसात स्पष्ट करू, विशाल पाटलांचा हल्लाबोल. भुजबळांनी माघार घेताच भाजपात अंतर्गत आरोप प्रत्यारोपांना ऊत. इच्छुक दिनकर पाटलांचा लेटर बॉम्ब, गोडसेंनी काम न केल्याचं प्रदेशाध्यक्ष बावनकुळेंना लिहिलं पत्र.
वाटतं त्यांनी अ, ते मकावचे मुख्यमंत्री बनू शकतात का हा प्रश्न त्यांनी विचारावा.
चंद्रशेखर बावनकुळे मकाऊचे मुख्यमंत्री बनू शकतात का? बावनकुळेंनी केलेल्या टीकेवर आदित्य ठाकरेंचा पलटवार. पाच वर्षांपूर्वी केलेली चूक दुरुस्त करायची आहे. अमरावतीच्या सभेतून शरद पवारांचा नवनीत राणांवर निशाणा, तर मोदी भारताचे पुतीन असल्याचीही टीका. मतदानाआधीच सुरतमधून भाजपच्या मुकेश दलाल यांचा बिनविरोध विजय. काँग्रेसच्या उमेदवाराचा अर्ज रद्द, इतरांनीही उमेदवारी मागे घेतली.